सर्वांना नमस्कार. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय नक्की काय आहेत आणि त्यांचा अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण एक महत्त्वपूर्ण GR घेऊन आलेलो आहोत, जो की आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. नक्की तो GR काय आहे ते आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आता नक्की आपण शासन निर्णय काय आहे ते समजून घेऊया. पहा, प्रस्तावना. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकांना माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकाचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लक्ष म्हणजे 10 लाख रुपये कायमस्वरूपी आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष म्हणजेच 5 लाख इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पहा, आपल्याला एक समजतं की अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने जाहीर केला आहे की जर अपघाती मृत्यू झाला तर 10 लक्ष म्हणजे 10 लाख आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष म्हणजेच 5 लाख इतके सानुग्रह अनुदान आशा सेविका किंवा गटप्रवर्तक यांना यापुढे आता मिळणार आहे. पण या GRमध्ये नक्की केव्हापासून मिळणार आहे ते आता आपण समजून घेऊया. पहा, शासन निर्णय. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इतके रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर शासनाने आता आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांचा जर अपघाती मृत्यू झाला कर्तव्य बजावत असताना तर 10 लाख रुपये आणि जर अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता दिलेली आहे. आता GRमध्ये नक्की काय, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान करण्यासाठी प्रतिवर्षी अंदाजित 1.05 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच ही वाढ केव्हापासून आहे तर 1 एप्रिल 2024 पासून हा शासन निर्णय लागू करण्यात येणार आहे.
त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे आजच्या GRमध्ये आपण पाहिलं की शासनाने आशा ताई आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे, जो की 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा GR नक्कीच समजला असेल. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना या GRचा अर्थ आणि हा GR नक्की काय आहे ते समजलं असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.